नमस्कार, S J T V न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्राचं कुलदैवत श्री क्षेत्र खंडोबा महाराज यांच्या अ, गडावरती आहोत आणि या ठिकाणी अ, नुकत्याच विधा- विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. या विधानसभेच्या निवडणूक पार पडता पाडत असताना जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाचे उपाध्यक्ष लोकनेते दौलत नाना शितोळे आपल्या सोबत आहेत. नाना, काय सांगाल तुम्ही, अ, राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब व्हावेत म्हणून अ, Jejuri गडावरती एक टनापेक्षा जास्त भंडारा उधळला, त्याबद्दल काय सांगाल?
एक अ, ramoshi बेडर बेरड समाज आणि बहुजन समाजाला एक मानस होता की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी जर झाले तर एक टन भंडाऱ्याची उधळण करून रुद्राभिषेक खंडेरायाला घालू, असे सर्व ramoshi बेडर बेरड समाज आणि बहुजन समाजाचा नवस होता आणि तो नवस पूर्ण झाला. या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील म- मुख्यमंत्री देवेंद्रजी झाले आणि महा महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे. त्यामुळे आज महाराष्ट्रातलं सर्व ramoshi बेरड बेरड समाज आणि बहुजन समाज एकत्र आला आणि या ठिकाणी एक टनापेक्षा जास्त भंडारा या ठिकाणी उधळला गेला. आणि अ, येणारा काळ जो आदरणीय देवेंद्रजींना की पाच वर्ष जे महाराष्ट्रामध्ये त्यांच्या पाठीमागे जी इडापिडा काय लागलेली आहे थोडीफार, तिथं त्यांनी निपटून काढलेली आहे. पण जरी काय राहिलेले असेल तरी इथून पुढच्या काळामध्ये ती इडापिडा टळावी असे खंडेरायाचरणी प्रार्थना केलं आणि देवेंद्रजींना उदंड आयुष्य लाभून पाच वर्ष गोरगरीब जनतेची महाराष्ट्रामधल्या सेवा करावी अशी खंडेरायाचरणी प्रार्थना केली.
अ, नाना, तुम्ही विधानसभेच्या कालावधीमध्ये महाराष्ट्राच्या बहुतेक मतदारसंघामध्ये गेला, तुम्ही कोपरा सभा घेतल्या, गोंगडी बैठका घेतल्या, अ, प्रचार सभा अतिशय जोरात घेतल्या, त्याचं यश म्हणावं का, काय सांगाल त्याबद्दल?
याच्यामध्ये त्रेपन्न मतदारसंघ ramoshi बेडर बेरड समाजाचे जे त्रेपन्न मतदारसंघ निर्णायक मतदान असणारे मतदारसंघ आपण टार्गेट केली आणि त्या ठिकाणी रात्रीचा दिवस जय मल्हार क्रांती संघटनेने आणि बहुजन समाजाने केला आणि त्या ठिकाणी त्रेपन्न सभा झाल्यानंतर सेहेचाळीस मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून आले, सेहेचाळीस आमदार निवडून आले आणि तेच मोठी ताकद बहुजन समाजाची या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अ, मानल्या जाते असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो.
अ, नाना, तुम्हाला सरकारने राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाचे उपाध्यक्ष उपाध्यक्ष केलं. उपाध्यक्ष केल्यानंतर मी लोकांच्या अ, भावना तुमच्याकडून अतिशय अ, चांगल्या प्रकारे काम करावं, त्याबद्दल काय सांगाल?
महामंडळाचं ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी झालेले आहेत. खऱ्या अर्थानं ramoshi बेडर बेरड समाज जसं एखादं गाव नकाशावरती नसतं तसं ramoshi बेडर बेरड समाज हा महाराष्ट्र महाराष्ट्राच्या जातीच्या नकाशामध्ये नव्हता. ह्या नकाशामध्ये ramoshi बेडर बेरड समाज जर कोणी आणला असेल ते आदरणीय ह्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींनी आणला. रा-, महाराष्ट्र राज्यातील सर्वात लढवाई जात आणि सर्व महापुरुष आमचे जे आहे त्या महापुरुषांना सुद्धा मातीखाली गाडण्याचं काम इथून पाठीमागच्या काळामध्ये पाठीमागच्या सरकारने केलं. त्यांना सुद्धा उजेडात आणण्याचं काम अनेक कॉलेजला त्या ठिकाणी महापुरुषांची नावं लागली. आणि खऱ्या अर्थानं ही सर्व करत असताना महामंडळाचं जे जे दिलेलं आहे, महामंडळ जे ramoshi समाजाला, ramoshi बेडर समाजाला दिलेलं आहे, येणाऱ्या काळामध्ये आता पन्नास कोटी रुपये त्याच्यावरती भाग भांडवल दिलेलं आहे. पाचशे कोटीची आपण मागणी केली आहे. येणाऱ्या काळामध्ये देवाभाऊ नक्की त्या गोष्टी पूर्ण करून महाराष्ट्र राज्यातील सर्व ramoshi बेडर बरेड समाज असेल किंवा ओबीसी समाज असेल, मायक्रो ओबीसी समाज असेल, त्या सर्व समाजाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न इथून पुढच्या काळामध्ये पाच वर्ष होणार आहे आणि नक्की न्याय मिळवून त्या ठिकाणी देणार आहे.
नाना, बहुजन समाजाचे म्हणून नेते तुम्ही पुढे येतात, तर तुम्ही बहुजन समाजांच्या गावागावामध्ये जाऊन प्रचार सभा घेतल्या, घोंगडी बैठका घेतल्या, तरी लोकांची जबाबदारी तुमच्याकडून वाढलेली आहे. तुम्ही अनेक आमदारांना निवडून आणण्यासाठी अतिशय मोलाचा वाटा आहे तुमचा. तर तुम्ही लोकांचं असं म्हणणं आहे की नानांनी आम्ही काम घेऊन गेल्यानंतर आता नाना काम करून घेणार का त्यांच्याकडून?
नक्कीच मी माझ्या समाजाने आणि माझ्या बहुजन समाजाने मला जे काम दिलेलं आहे, मी उपकार करत नाही, मी नोकर आहे माझ्या समाजांचा आणि बहुजन समाजाचा. त्यामुळे ज्या गोष्टी मला दिलेल्या आहेत, ज्या गोष्टींची जबाबदारी माझ्यावरती माझ्या समाजाने आणि माझ्या बहुजन समाजाने टाकलेल्या आहेत, नक्कीच ज्या ज्या गोष्टी माझ्या समोर येतील त्याचा नक्कीच त्याचा मुळापासून त्या ठिकाणी आपण त्याचं काम करू असं या ठिकाणी आपल्याला सांगतो.
नाना, देवेंद्र फडणवीस पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्या, तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी पहिली सही हे जे मुख्यमंत्री सहायता निधी योजना असते त्या योजने त्या योजनेसाठी केली, त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे गोर गरिबांना जाणणारे आहेत. एक गरीब घरात, गरीब कुटुंबातून आलेले आहेत. गरिबाची जाण काय आहे, जर एखाद्याला ताप थंडी गरीबाला जर आली तर त्याचं काय हाल होतात, त्याच्या हॉस्पिटलमध्ये जाण्याकरता पैसे नसतात. सगळ्यात जास्त काम त्याच्यावरती आता देवेंद्रजी करणार आहेत आणि नक्की गरिबीचा गरिबाचा जाण असणारा नेता मुख्यमंत्री महाराष्ट्राचे झालेले आहेत.
महाराष्ट्रातील ramoshi बेडर बेडर समाज असेल किंवा बहुजन समाज असेल, त्यांच्या वतीने त्यांच्या वतीने अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी आमच्याशी संपर्क साधून असं सांगितलं की नानांना भविष्य काळात भावी आमदार म्हणून पाहता पाहणार का?
माझं मी आपल्याला आपल्या माध्यमातून एकच सांगतो की आमदार खासदार याच्यापेक्षा ज्यावेळेस मी महाराष्ट्र राज्याचा निकाल आला आणि त्या ठिकाणी आपला रिझल्ट त्या ठिकाणी चांगला आला, आपण काम केलेलं त्या ठिकाणी केल्यानंतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेस माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जवळ घेऊन कवटाळलं, तिथंच मी आमदार खासदार झाल्यासारखं आहे. मला आमदारांपेक्षा आदरणीय देवेंद्रजीचा हात माझ्या समाजाच्या, माझ्या बहुजन समाजाच्या डोक्यावरती असावा, म्हणजे तिथून पुढच्या काळामध्ये कुठलीही अडचण येणार नाही असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो.
धन्यवाद. हे होते जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष लोकनेते दौलत नाना शितोळे आणि राजीव उमाजी नाईक अ, आर्थिक विकास महामंडळाचे उपाध्यक्ष यांच्या माध्यमातून आज देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्याबद्दल एक टनापेक्षा अ, भंडाऱ्याची उधळणी करत आपला नवसपूर्ती अ, समारंभ लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला.
कपडे आणले का वरती का?
धन्यवाद.
येळकोट, येळकोट! येळकोट, येळकोट! आर्थिक क्रांतीवीर राजा उमाजी नायकांचा! आर्थिक क्रांतीवीर राजा उमाजी नायकांचा!